थंडीच्या दिवसामध्ये बाजारात मस्त लालबुंद अशी गाजर आलेली दिसतात आणि ही गाजर बघितल्यावर आपल्याला काही गाजराचा हलवा करायचा मोह आवरत नाही. तर आज मी तुम्हाला या गाजराच्या हलव्यामध्ये मावा, मिल्क पावडर, कंडेन्स मिल्क या कशाचाही वापर न करता मस्त दाणेदार असा गाजराचा हलवा कसा बनवायचा याची रेसिपी सांगणार आहे. तर आपण लग्नामध्ये ज्या पद्धतीने तुपट आणि दाणेदार असा हलवा खातो सेम तोच हलवा आपण इथं अगदी साध्या पद्धतीने बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी इथं मी अर्धा किलो लाल भडक असे गाजर बाजारातून घेऊन आलेले आहे. आता आपण जेव्हा गाजर खरेदी करतो तेव्हा ती गाजर घेताना जास्त जाड किंवा जास्त बारीक देखील घेऊ नयेत. अशी मीडियम आकाराची गाजरं घेतली की आपला हलवा देखील अगदी छान होतो. तर गाजर घेताना ते जर आपण जास्त जाड घेतलं तर त्या गाजरामध्ये आत व्हाईट कलरचा जास्त भाग असतो आणि तो भाग काही कधी कधी खाताना कडू लागतो आणि त्यामुळे लाल कलर देखील गाजराच्या हलवाला जास्त येत नाही. आता घेतलेली सर्व गाजर पाण्याने व्यवस्थित अशी धुवून घेतली. आता या गाजरावरती जे आपल्याला शिरा किंवा जे धागे दिसत आहेत ते आपण सर्व काढून घेणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं तर किसताना गाजरामध्ये ते धागे येत नाहीत किंवा खाताना देखील तोंडामध्ये येत नाहीत. तर या पद्धतीनेच राहिलेल्या सर्व गाजरांचे देखील वरचं कवर मी काढून घेते. तर गाजराचं या पद्धतीने कवर काढल्यामुळे गाजर अगदी लाल भडक तर दिसतातच आणि वरचं जास्त भाग देखील वाया जात नाही. तर इथं मी सर्व गाजराचे वरचा कवर व्यवस्थित असा काढून घेतला. आता हे सर्व गाजर आपण किसणीने किसून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी मीडियम साईजच्या किसणीचा वापर करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मोठ्या दाताच्या साईडने देखील सर्व गाजर किसून घेऊ शकता. पण काय होतं, मोठ्या दाताच्या साईडनी गाजर किसल्यामुळे गाजर शिजायला थोडासा वेळ लागतो आणि जर जास्तच छोटे होल असलेल्या साईडनी आपण गाजर किसलं तर त्या गाजराचा लगदा होऊ शकतो. त्यामुळे आपण हे गाजर किसण्यासाठी मीडियम साईजच्याच किसणीचा वापर करूयात. तर हे बघा, अगदी परफेक्ट आपल्याला जसं पाहिजे तसं इथं हा किस निघत आहे. तर या पद्धतीनेच मी सर्व गाजर किसून घेतलं आणि या गाजरांमध्ये थोडीशी जी मोठ्या साईजची गाजर होती त्याच्यामधला व्हाईट कलरचा जो भाग असतो ती मी साईडला काढून घेतलेला आहे, तो आपण या गाजरामध्ये किसून घेणार नाही. आता एका कढईमध्ये एक ते दोन चमचे तूप घालून घेऊयात. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण किसून घेतलेल्या सर्व गाजराचा किस घालून घेणार आहोत. आणि आता हा घातलेला गाजराचा किस आपण व्यवस्थित असा एक ते दोन मिनिट तुपाबरोबर छान असा परतून घ्यायचा आहे.
सर्व गाजर तुपाबरोबर दोन मिनिट छान अशी परतल्यानंतर यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर इथं मी काजू आणि बदाम बारीक असे तुकडे करून या गाजराच्या हलव्यामध्ये घालून घेतले आणि आता हा हलवा परत एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. तर साधारण तीन ते चार मिनिट हा गाजराचा किस मी या तुपाबरोबर व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. आता यामध्ये आपण एक पेला भरून दूध घालून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी साई सकटच हे दूध घेतलेलं आहे. गाजराच्या हलव्यामध्ये मलाई घातल्यामुळे गाजराचा हलवा मस्त दाणेदार असा तयार होतो आणि हलव्याला टेस्ट देखील अगदी छान लागते. आता हे घातलेलं दूध आपण व्यवस्थित असं सर्व गाजराच्या किसबरोबर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आता हा हलवा आपण पाच ते सात मिनिटांसाठी लो फ्लेमवरती झाकून ठेवूयात. जरी झाकून ठेवला तरी आपण दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून हा हलवा परत एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे हलवा सर्व साईडनी व्यवस्थित असा शिजला जातो आणि खाली तळाला देखील अजिबात लागत नाही. तर सर्व हलवा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण हा हलवा परत एकदा झाकून ठेवणार आहोत. सुरुवातीपासून आठ ते दहा मिनिट झालेले आहेत आणि इथं आपला गाजराचा हलवा व्यवस्थित असा शिजून देखील तयार झालेला आहे. यामध्ये घातलेलं सर्व दूध देखील आटलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त दाणेदार असं या हलव्याचं टेक्स्चर आलेलं आहे. जर तुम्हाला हलवा जास्त कोरडा वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं दूध देखील परत एकदा ॲड करू शकता. आता सर्वात शेवटी आपण वरून यामध्ये पाच ते सहा चमचे साखर घालून घेऊयात. साखर तुम्ही यामध्ये तुमच्या अंदाजाने कमी किंवा जास्त देखील करू शकता. लक्षात ठेवा, गाजराचा हलवा करताना साखर नेहमी हलवा शिजवल्यानंतरच आपण घालणार आहोत. असं केल्यामुळे हलवा जास्त चिकट होत नाही, अगदी परफेक्ट असं टेक्स्चर या हलव्याला येतं. आता या हलव्यामध्ये आपण साखर घातल्यामुळे साखर विरघळून परत या हलव्यामध्ये थोडंसं पाणी होऊ शकतं. तर हे सुटलेलं पाणी देखील आपण दोन ते तीन मिनिट लो फ्लेमवरती व्यवस्थित असं आटवून घेऊयात. आता आपल्याला यावरती अजिबात झाकण ठेवायची गरज नाही. झाकण न ठेवताच हा हलवा व्यवस्थित असा आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता या हलव्यामधलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असा इथं आपला हलवा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही हलव्याचं टेक्स्चर बघू शकता. खवा, मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्कचा वापर न करताही इथं आपल्या हलव्याला आलेला आहे. सर्वात शेवटी वरून एक चमचा तूप घालून घेऊयात आणि हा हलवा परत एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे.
हा हलवा तयार करताना सुरुवातीपासून गॅस आपण मंद आचेवरतीच ठेवणार आहोत. तर इथं आपला मस्त तुपट आणि दाणेदार असा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता हलवा अगदी परफेक्ट असा तयार झाले. गाजराचा हलवा बघताच तोंडाला पाणी सुटतंय. तर या पद्धतीने तुम्ही देखील हा हलवा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छान छान रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा.